नमस्कार. आज 1 मे, जागतिक कामगार दिवस आणि महाराष्ट्र दिवस. ह्या विषयावर आपल्याला बोलण्यासाठी आपल्यासोबत डॉक्टर ऍडव्होकेट अशोक भाईडकर आपल्यासोबत आहे. सर्वप्रथम मी सर्व प्रेक्षकांना महाराष्ट्र दिवसाच्या आणि कामगार दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे. साहेब, नमस्कार.
नमस्कार.
साहेब, तुम्ही आजच्या ह्या कामगार दिनाबद्दल काय सांगाल?
नमस्कार. मी ऍडव्होकेट डॉक्टर अशोक भाईडकर जागतिक कामगार दिनानिमित्त आणि महाराष्ट्र दिनानिमित्त सर्वांचे आभार मानून मला आज जो सब्जेक्ट दिलेला आहे त्याविषयी बोलायला सुरुवात करतो. कामगारांची दशा आणि दिशा हा माझा सब्जेक्ट आहे आणि मी पेट्रोलियम वर्कर युनियनचा अध्यक्ष असल्यामुळे संपूर्ण भारतभर कामगारांचे प्रश्न मी अत्यंत जवळून पाहिलेले आहेत. कामगारावर होणारे अन्याय मी पाहिलेले आहेत आणि त्या अन्यायावरचं निवारण कसं करावं याचे प्रॉब्लेम्स मी या माझ्या पुस्तकामध्ये लिहून तुम्हाला हे पुस्तक अर्पण करत आहे. हे पुस्तक लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या हस्ते प्रकाशित झाले, याच्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो. एका लीडरने दुसऱ्या लीडरचं पुस्तकाचं प्रकाशन करणं असं सौभाग्य फार कमी लोकांना मिळते आणि ते सौभाग्य मला आज या न्यूज चॅनलमधून मिळालं, त्याबद्दल मी त्यांचे पण आभार मानतो. आज कामगार ही कन्सेप्ट बदललेली आहे. 25 वर्षापूर्वी कामगार जी कन्सेप्ट होती ती कन्सेप्ट आता राहिलेली नाही. पूर्वी 25 वर्षापूर्वी कोणीही तरुणांनी अप्लाय केला की त्याला नोकरी मिळत होती, तो कामगार बनत होता. रेल्वेमध्ये सहज नोकरी मिळत होती, बॉम्बे पोर्ट ट्रस्टमध्ये सहज नोकरी मिळत होती, बँकामध्ये सहज नोकरी मिळत होती, इव्हन ऑइल कंपन्यांमध्ये सुद्धा नोकरी सहज मिळत होती. आज 25 वर्षांनी काय झालं? कामगार जवळजवळ संपण्यात जमा झालेला आहे. याची कारणं काय? टेक्नॉलॉजी हे कारण आहे. टेक्नॉलॉजी रॅपिडली बदलते आहे, हे एक मोठं मोठं कारण आहे. त्याचप्रमाणे आपल्या देशाची लोकसंख्या एवढी प्रचंड झाली आहे की विश्वामध्ये आपण नंबर 1 वर आलेलो आहे. आपण चायनाला मागे टाकलेलं आहे. पण नोकरीच्या बाबतीत काय? जेवढी लोकसंख्या वाढली तेवढ्याच प्रमाणात नोकऱ्याही कमी झाल्या.
आणि कामगार देशोधडीला मिळाला. कामगार म्हणजे कोण? मालक आणि मजूर हे दोन शब्द आले की कामगार तयार होतो. काम करणारा माणूस म्हणजे कामगार. जी लोक कुठल्याही कारखान्यामध्ये किंवा कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये किंवा छोट्या मोठ्या कारखान्यामध्ये काम करतात ते सर्व कामगार. कामगार सुद्धा तीन प्रकारचे असतात. एक परमनंट कामगार, कायमस्वरूपी आपण म्हणतो तो कामगार. एक टेम्पररी कामगार, म्हणजे काही वर्षापुरतं, काही महिन्यापुरतं, काही दिवसापुरतं, आणि एक कॅज्युअल कामगार, एका दिवसापुरता काम करणारा, असं आपण जनरली कामगाराची विभागणी करतो. या ठिकाणी मी कामगाराचं आज जे पिळवणूक होत आहे त्याला कारण कोण आहे हे आज तुम्हाला सांगणार आहे. आज जागतिक कामगार दिवस आहे, त्याबरोबर महाराष्ट्राचा पण दिवस आहे. आज महाराष्ट्रामध्ये किंवा या भारतामध्ये कामगाराची ही दुर्दशा व्हायला कारण कोण आहे? पहिलं कारण आपले कायदे. आता आजचे जे कायदे मोठ्या प्रमाणात बदलले आहे, कामगार कायदे, त्याच्यामुळे कामगाराचे जीवन उद्ध्वस्त झालं आहे. मालक परमनंट कामगार ठेवण्याची इच्छाही करत नाही. मालकांना असे लोक हवी असतात, त्यांना कुठलीही जबाबदारी नको असते कामगाराची. कमी पैशामध्ये जास्त तास करणारा, त्यांची पिळवणूक करण्यासाठी अशा कामगारांचा वापर केला जातो. आज मी स्वतः वकील असल्यामुळे मी अनेक कामगारांना जवळून बघितलं आहे. संपूर्ण भारताभर मी लोकांचं नेतृत्व केलं, अनेक मीटिंग मी अटेंड केला आणि त्या मीटिंगमध्ये मला एक दिसून आलं की कामगाराकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे कामगार मालकांचा, ज्या कंपनीच्या मालकांचा, तो चुकीचा आहे. जास्तीत जास्त प्रॉफिट कमवण्यासाठी कामगाराची कशी पिळवणूक करता येईल ह्याच्याकडे ही माणसं सतत बघत असतात. प्रोटेक्टेड अँड अनप्रोटेक्टेड अशा प्रकारचे दोन कामगार असतात. प्रोटेक्टेड कामगार म्हणजे काय? जे परमनंट कामगार आहेत, युनियनाइज कामगार आहेत, युनियनचे मेंबर आहेत, त्याला कायद्याने थोडं तरी प्रोटेक्शन आहे, पूर्ण प्रोटेक्शन नाही. पण जे अनप्रोटेक्टेड कामगार आहेत, असंघटित आपण शब्द वापरतो, ही असंघटित कामगारांचं काय? आज भारतामध्ये करोडोच्या संख्येने असंघटित कामगार आहेत. संघटित कामगार दिवसेंदिवस कमी होत चाललेले आहेत, असंघटित कामगार दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. कन्स्ट्रक्शन कामगार करोडोच्या संख्येमध्ये भारत देशामध्ये काम करतायत, त्यांचं जीवन काय?
मजुरी करणारे काम, हमाली करणारे जे कामगार आहेत, शॉपमध्ये काम करणारे जे कामगार आहेत, छोट्या मोठ्या कारखान्यात काम, त्यांचं जीवन काय? काही जीवन नाही. एखाद्या यंत्रासारखे ते जीवन जगतात. सकाळी येणं, 8 ते 12 तास काम करणं आणि संध्याकाळी हात पुढे करणं, जी मजुरी मिळेल ती घेऊन जाणे, हे असंघटित कामगारांचं प्रोटेक्शन गव्हर्नमेंटने केलं पाहिजे अशी माझी सजेशन आहे. गव्हर्नमेंट कामगारासाठी काय करतंय? काही करत नाही. कामगार काय करतंय देशासाठी? आपलं रक्त आटवत आहे, आपले सर्वस्व देऊन या देशाची प्रगती करते आहे. त्या कामगाराला मिनिमम वेजेस पण मिळत नाही. हे देशाचं दुर्दैव आहे आणि मला याचं दुःख आहे. असंघटित कामगार एकत्र संघटित झाले पाहिजे, एक मुठ्ठी बनली पाहिजे, त्यावेळी या देशामध्ये खरं कामगाराचं राज्य होईल. आणि ज्यावेळी या देशात कामगारांचं राज्य येईल त्यावेळी हा देश सुजलाम सुफलाम होईल, तोपर्यंत नाही. दुर्दैवाची गोष्ट आहे. आज शाळेमध्ये मी मुद्दाम उदाहरण देतोय, अनेक शाळा गव्हर्नमेंटने परमिशन दिल्या, सुरू झालेल्या आहे. MA B.Ed, MSc BSc B.Ed अशा लोकांचे पगार किती आहे तुम्हाला विचारलं तर हसायला येईल. 5,000 3,000 पासून पगार मिळतोय. This is totally exploitation. असा कायदा असतो काय कधी? जर एक टीचर असेल, परमनंट टीचरला जर 75,000 किंवा 1 लाख पगार मिळत असेल तर टेम्पररी कामगाराला सुद्धा किंवा त्या ठिकाणी रेग्युलर टेम्पररी म्हणून करणारा जो कामगार असतो, परमनंट सारखा काम करतो, त्याला सारखा पगार का दिला जात नाही गव्हर्नमेंट?